नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. फलटणच्या महिला डॉक्टर तिनं संपवलेलं स्वतःचं जीवन, त्यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये जुंपलेलं राजकारण आणि एकीकडे तिचं होणारं चारित्र्य हनन. शेवटी या सगळ्या प्रकरणामध्ये SIT स्थापन करण्याची राज्य सरकारनं आपली भूमिका पार पाडली आणि या प्रकरणामध्ये तेजस्वी सातपुते यांची नेमणूक करण्यात आली. पण तेजस्वी सातपुते यांची भले या प्रकरणात SIT म्हणून, SITचे प्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आली असली तरी त्याला आक्षेप घेतलाय, त्याला विरोध नोंदवलाय तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी. नेमका का होतोय हा विरोध? तेजस्वी सातपुते यांच्याकडनं या प्रकरणामधून खरंच न्याय मिळेल अशी अपेक्षा करायची का? कारण सध्या केवळ आणि केवळ एखादं प्रकरण घडलं की SIT नेमा म्हणून जनरेटा पुढे येतो, SIT नेमली देखील जाते, पण त्या SIT कडून खरंच न्यायाजवळ नेणारा तपास होतो का ही शंका उपस्थित होते. आणि म्हणूनच माझा लाईव्ह आहे, तेजस्वी सातपुतेंकडून अपेक्षा करायची का? पंकज कुमावतांचंही असंच कौतुक केलं, पण महादेव मुंडेंचं काय झालं? आणि आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात SIT नेमण्यात आली. SIT नेमल्यानंतर 19व्या दिवशी, 79व्या दिवशी म्हणजे 80 दिवसांच्या एक दिवस आधीच आरोपपत्र देखील दाखल झालं. 8 पैकी 7 आरोपी अटक झाले, एक आरोपी अजूनही फरार आहे. पण या दरम्यान SITनं एकही पत्रकार परिषद घेतली नाही. त्यामुळं एवढ्या लवकर आरोपपत्र दाखल करण्याची घाई SITनं का केली असा देखील आरोप करण्यात आला. इतकंच नव्हे तर सप्लिमेंटरी चार्जशीट कधी दाखल होणार हा प्रश्न देखील अजूनही उपस्थित होतोय. कृष्णा आंधळेचं काय झालं? जवळपास 350 325 दिवस झाले, अजून तो सापडत नाही करते SIT. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच संतोष देशमुख हत्या प्रकरणी एक उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी नेमावी अशी जेव्हा मागणी करण्यात आली तेव्हा ती नेमण्यात देखील आली. पण झालं काय, त्यामध्ये एक सदस्यीय सेवानिवृत्त न्यायाधीश ML Tahiliani यांची नेमणूक करण्यात आली 15 जानेवारी 2025 आणि 6 महिन्यांमध्ये त्या समितीनं अहवाल द्यायचा आहे असं ठरलं. पण 6 महिने सोडा, 4.5 महिने उलटून गेले, अजूनही न्यायमूर्ती तहालियानी यांचा अहवाल आलेला नाहीये. म्हणजे फक्त SIT वर SIT नेमणं याच्या पलीकडे काहीच होत नाहीये. दुसरी गोष्ट, सोमनाथ सूर्यवंशी कोठडी मृत्यू प्रकरण CID कडे तपास दिला, अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल झाला. इथं तर खरं म्हणजे स्वतः बाळासाहेब आंबेडकरांना ॲडव्होकेट या रूपात कोट घालून सर्वोच्च न्यायालयात लढाई लढावी लागली, तेव्हा कुठे विजयाबाईंची फिर्याद घेण्यात आली आणि गुन्हा कुणावर दाखल झाला? अज्ञातावर गुन्हा दाखल. आता त्यात पण SIT नेमण्यात आली आहे. सुधीर हिरेमठ CID पुणेचे विशेष पोलीस महानिरीक्षक हे त्याचे तपास प्रमुख आहेत. ऑगस्टमध्ये ही SIT नेमण्यात आली. पुढे काय झालं माहित नाही. याच प्रकरणाचा सोबत आणखी एक महत्वाचं प्रकरण म्हणजे महादेव मुंडे यांचं प्रकरण. या प्रकरणात तरी काय झालं? 3 महिन्यांपूर्वी SIT नेमण्यात आली. पंकज कुमावत IPS अधिकारी स्वतः ज्ञानेश्वरी मुंडे यांनी त्यांची मागणी केली, मुख्यमंत्र्यांनी SIT नेमली, पंकज कुमावत यांची नेमणूक झाली. आज 3 महिने झाले. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये SIT नेमण्यात आली, नोव्हेंबरचा पहिला आठवडा उजाडला, चौथा महिना सुरू झाला. काय झालं? महादेव मुंडेंचं काय झालं? उत्तर काहीच नाही. त्यामुळे फक्त SIT मागून SIT फक्त आम्ही नेमतो, त्या तपासी अधिकाऱ्यांचं नाव मोठं असतं, पण खरंच त्यांच्याकडनं अपेक्षा करायची का, हा प्रश्न देखील MAHARASHTRA ला पडलाय आणि असाच आक्षेप नोंदवलाय तो सुषमा अंधारे यांनी. त्याचं कारण पण अत्यंत महत्वाचं आहे. 31 ऑक्टोबरला ही एक ऑर्डर काढण्यात आली. काय म्हटलंय त्यात? विषय फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्येबाबत दाखल गुन्ह्याच्या तपासावरील देखरेखीबाबत. म्हणजे SIT नेमली आहे का SIT नाही नेमली आहे काहीच कळत नाहीये. SIT बोलल्यानंतर एक विशेष तपास अधिकारी असतो, त्याच्या जोडीला टीम असते. इथं तसं काहीच नाहीये. इथं फक्त आणि फक्त आता ज्यांची नियुक्ती राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 पुणे च्या समादेशक म्हणून आहे, अशा IPS महिला अधिकारी तेजस्वी सातपुते यांची नेमणूक करण्यात आली आहे. पण त्यांना कशासाठी नियुक्त केलंय ते फार महत्वाचं आहे. उपरोक्त विषयी सातारा जिल्ह्यात महिला डॉक्टरनं दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी आत्महत्या केल्याप्रकरणी फलटण शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 345/2025 भारतीय न्याय संहिता कलम 64(2) M 108 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यामध्ये पोलीस खात्यातील एक पोलीस उपनिरीक्षक आरोपी असून गोपाल बदने सदर प्रकरण अतिशय संवेदनशील बनलेलं आहे. तरी सदर प्रकरणाचे तपासावर योग्य पद्धतीने देखरेख होणे गरजेचे असल्याने श्रीमती तेजस्वी सातपुते, समादेशक, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 पुणे यांना या गुन्ह्याचे तपासावर देखरेख करण्यासाठी या आदेशाद्वारे नियुक्ती करण्यात येत आहे. श्रीमती तेजस्वी सातपुते यांनी तात्काळ सातारा येथे जाऊन सदर गुन्ह्याबाबत पोलीस अधीक्षक सातारा व तपासी अधिकारी यांच्याकडून सविस्तर माहिती घ्यावी, तसेच गुन्ह्याचा पुढील तपास योग्य पद्धतीने व कालमर्यादेत होईल हे सुनिश्चित करावे. त्याचबरोबर गुन्ह्याच्या तपासाचा प्रगती अहवाल वेळोवेळी या कार्यालयात सादर करावा. म्हणजे थोडक्यात काय आहे, तपास करतय कोण? ज्यांच्याकडे तपास दिलाय ते तपास अधिकारी आहेत DYSP दर्जाचे, SPDO. मुळात याच्यामध्ये जे सातारा पोलीस अधीक्षक आहेत तुषार दोशी यांच्याकडे या मॅडमनं जायचंय, सातपुते मॅडमनं, आणि त्यांच्याकडून सविस्तर माहिती घ्यायची आहे, DYSP कडून सविस्तर माहिती घ्यायची आहे, विशाल खांबे जे आहेत तपासी अधिकारी, आणि या गुन्ह्याचा पुढील तपास कसा कालमर्यादेत होईल, योग्य पद्धतीने होईल हे पाहायचंय आणि तसा अहवाल सादर करायचा आहे. म्हणजे प्रत्यक्षात सातपुते यांची नेमणूक फक्त देखरेखीसाठी केली आहे, सुपरव्हिजन ओनली. मग महिला तपासी अधिकारी देऊन फायदा काय झाला? आणि सुषमा अंधारेंनी यावरच आक्षेप घेतलाय. pankajkumawat यांची नेमणूक महादेव मुंडे प्रकरणात झाली. स्वतः dnyaneshwarimunde यांनी त्यांची मागणी केली की इथं पंकज कुमावतच असले पाहिजेत म्हणून, कारण की बीड जिल्ह्यात त्यांनी याआधी उत्तम काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांची नेमणूक झाली. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्यांची नेमणूक झाली, ते त्या ठिकाणी गेले, ऑन the spot नेमकं जी घटना घडली होती त्या ठिकाणी गेले, काही जणांची चौकशी झाली, काही जणांचे जबाब देखील झाले. पुढं काय झालं, 3 महिने झाले, पण या 3 महिन्यात एकदाही एक कॉन्फरन्स साधी घेऊन की बाबा असा असा हा तपास इथपर्यंत आलेला आहे, काही नाही. अजूनही खरं तर याच 23 ऑक्टोबरला, 21 ऑक्टोबरला 2 वर्ष पूर्ण झाली महादेव मुंडे यांच्या हत्येला. का मारलं माहित नाही, कुणी मारलं माहित नाही, एकही आरोपी या प्रकरणात अजूनही निष्पन्न नाही. 7 तपासी अधिकारी बदलल्यानंतर 8वे तपास अधिकारी म्हणून pankajkumawat यांची नेमणूक करण्यात आली. हातात काही लागलं नाही. मग करायचं काय? म्हणजे यावरच सुषमा अंधारे यांनी आक्षेप घेतला आणि स्पष्ट म्हटलंय, गोलमाल हे भाई सब गोलमाल हे. काल फडणवीसांचे हुजरे मुजरे करणारे सगळे बोल घेवडे येऊन फडणवीसांच्या कौतुकाचा रती पाडत होते, पण हे नीट बघून घ्या. सुषमा अंधारे यांची पोस्ट आहे.
SIT नेमली असा ढोल वाजवणारे कालचे सगळे आणि त्यांचे भक्तगण नीट वाचून घ्या. SIT नेमलीच नाही, देखरेखीसाठी माणूस नेमला आहे. लक्षात येतंय का? देखरेखीसाठी माणूस नेमला आहे म्हणजे कष्टकरी लोकांना सहज मूर्खात काढता येतं असं माननीय मुख्यमंत्र्यांना वाटतं का? 3 तारखेला नुसतं येते म्हटली की नेमली समिती. उद्या सुषमा अंधारे फलटणला जात आहेत. देवेंद्रजींनी SIT नेमली याचं कौतुक करणाऱ्या पोस्टी या रती पाठीचा कणा नसणारे त्यांचे दरबारी पाडत आहेत. हे उल्लेखनीय आहे की इतके दिवस हे बोलघेवडे बिळामध्ये लपून बसले होते. आज अचानक कंठ फुटला आहे. पण जर कंठ फुटलाच आहे तर मग त्याच देवेंद्रजींना हाही प्रश्न विचारावा की जर आता SIT नेमली तर मग त्याआधीच रणजित नाईक निंबाळकरांना क्लीन चिट देण्याची घाई का केली? तुम्ही नेमलेली SIT Ranjit Naik Nimbalkar यांना चौकशीच्या कक्षेत आणणार आहे का? Doctor Anshuman Dhumal, DYSP Rahul Das, Sunil Mahadik, API Jaypatre, PSI Patil, Naik निंबाळकरांचे 2 PA हे सगळे चौकशीच्या कक्षेत येणार का? आदरकी गावातील रत्नशिव निंबाळकर यांच्या खून प्रकरणातील पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी संपदा मुंडे वर दबाव होता याचा तपास होणार का, असा स्वतः सवाल सुषमा अंधारे यांनी केलाय. आता प्रश्न हाच उरतोय की हे खरंच होणार आहे का? म्हणजे SIT नेमायच्या आधीच माजी खासदाराला क्लीन चिट देण्यात आली. बाकीचे जी नावं पुढे येत आहेत त्यांच्याबद्दल कुणीच काही बोलत नाहीये. या बिचाऱ्या फलटणच्या महिला डॉक्टरनं तिच्या DYSPकडे केलेल्या तक्रारी ज्यांची नावं घेतली त्यांची चौकशी होणार आहे का? चौकशी समितीसमोर जो अहवाल मांडला त्या अहवालात तिनं माझ्यावर कसा दबाव टाकला जात होता त्या संदर्भात जी तक्रार झाली त्याची चौकशी होणार आहे का? आणखी एक महत्वाचा मुद्दा यामध्ये खरं तर तेजस्वी सातपुते यांनी आतापर्यंत उत्तमाचं कार्य केलेलं आहे. चांगल्या धाडसी IPS अधिकारी म्हणून त्यांची ख्याती आहे. फलटणच्या महिला डॉक्टरच्या शोषणाची, आत्महत्येची, हत्येची चौकशी करण्यासाठी SIT नेमली आहे. IPS अधिकारी तेजस्वी सातपुते यांच्या नेतृत्वाखाली ही समिती तपास करेल. सातपुते यांनी सोलापूर आणि सातारा येथे काम केलंय. समीर गायकवाड म्हणून अतिशय उत्तम लेखक आहेत, चांगले सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांची पोस्ट आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की सातारा येथे 1.5 वर्ष कर्तव्य बजावून करोना महामारीत पोलिसांसाठी अतिशय कमी वेळेत म्हणजे 5 दिवसांमध्ये जम्बो ऑक्सिजन कोविड सेंटर उभ्या केलेल्या तेजस्वी सातपुते या ऑक्टोबर 2020 मध्ये सोलापूर पोलीस दलाच्या पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झाल्या होत्या. त्या ठिकाणी त्यांनी दारू भट्ट्यांवर काम करणाऱ्या परिवारासाठी ऑपरेशन परिवर्तन उपक्रम राबवला होता. बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या दारू भट्ट्यांवरील महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. शिलाई मशीन, किराणा दुकान आदींमधून या दारू भट्ट्यांवर काम करणाऱ्या पुरुष व महिलांना ऑपरेशन परिवर्तनाला जोडण्यात आलं.
खासदार सुप्रिया सुळेंनी याबाबत लोकसभेत विषय मांडत तेजस्वी सातपुते यांचं कौतुक देखील केलं. सातपुते मॅडमनी जिल्ह्यातील वाळू माफियांचं कंबरड देखील मोडलं होतं. अनेक ठिकाणी बोटी, जेसीबी, टिप्पर आणि डंपर जप्त करण्यात आले. अशा सगळ्या गोष्टी या सातपुते मॅडम यांनी केल्या होत्या. अतिशय उत्तमरित्या काम केलं. सोलापूर जिल्ह्यात गुटखा, वाळू तस्करी, मटका आदी खुलेआम सुरू होतं अशा अर्थाची तक्रारही केली गेली. कोणत्याही प्रकारे त्यांनी या सगळ्या प्रकरणावर जास्तीत जास्त कशा पद्धतीने काम करता येईल हा प्रयोजनाचा भाग देखील केला. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हे सगळं झाल्यानंतर आता त्यांची नेमणूक जी झाली आहे ती केवळ देखरेखीपुरती झाली आहे. म्हणजे एवढी धाडसी महिला अधिकारी, तिची केवळ फक्त देखरेखीसाठी नेमणूक करण्यात येते. प्रत्यक्षात यामध्ये काम करण्यासाठी त्यांची गरज आहे, पण तसं मात्र या ठिकाणी काही झालेलं नाही. तेजस्वी सातपुते या कर्तबगार, तडफदार आणि प्रामाणिक अधिकारी आहेत आणि त्या प्रकरणाच्या दृष्टीनं त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे त्या एक अत्यंत संवेदनशील महिला आहेत. आता त्यांनी कोरोना काळात खरं म्हणजे जे काम केलं ते कार्य अतिशय उत्तम राहिलेलं आहे. आता मला फक्त इतकंच म्हणायचंय, यामध्ये खरं तर जर आपण पाहिलं तर एक अतिशय उत्तम दर्जाचा लेख या ठिकाणी खरं तर प्रसिद्ध झालेला आहे. कोल्हापूरचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे यांनी अतिशय उत्तमरित्या हा लेख लिहिलेला आहे. त्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी म्हटलेलं आहे की फलटणमधील महिला डॉक्टरचा डेथ स्टोरीचा दुसरा पार्ट आता जोरात सुरू झालाय. तिने आत्महत्या नेमकी कशासाठी केली याचा शोध घेण्यात पोलीस यंत्रणेला अद्याप यश आलं नाही. पण सत्ताधारी आणि विरोधकांनी मात्र आपणच जणू तपासी अधिकारी असल्याचा साक्षात्कार झाल्याचं दाखवलंय. <coughs> यात दोन आरोपी आहेत, एक फौजदार, एक दुसरा इंजिनियर, आणि दोघे जण सुसाईड नोटमध्ये सापडले, बदने आणि बनकर यांना थेट आत घालण्यात आलं. आता बनकरच्या मोबाईल लॅपटॉपमधून बरीच गुपितं बाहेर येण्याची शक्यता आहे. बदने मात्र कायदा कोळून पिलेला आरोपी आहे, त्यामुळं कैक वर्ष खाकी अंगावर असल्यानं त्याला पोलिसांच्या वाटा पोलिसाला ठाऊक याप्रमाणे तो निश्चितपणे अजूनही मला अडकवलं जातंय या भाषेत बोलतोय. एकंदरीत या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला तर निश्चितपणे खरं तर अगदी त्यांच्या या सगळ्या विधानातले एक शेवटचं महत्त्वाचं वाक्य ते फक्त मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये त्यांनी अतिशय आणि समर्पकरित्या अशी भूमिका या माध्यमातून मांडली आहे. त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलंय की या सगळ्या गदारोळात, राजकीय आरोप प्रत्यारोपाच्या गदारोळात या नाजूक प्रकरणाचा तपास अत्यंत शांतपणे करण्याची जबाबदारी वरिष्ठ पोलीस आणि सरकारी डॉक्टर अधिकाऱ्यांवर येऊन ठेपली. एक छोटी चूकही त्यांच्या हेतूवर ठपका ठेवणारी बनू शकते. तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये पोलिसांच्या अंदाजानुसार तिचा मृत्यू कदाचित रात्री 11:50 झाल्याचा उल्लेख आहे. यावर तिच्या नातेवाईकांनी संशय घेतला असता संबंधितांनी सारवासारव केली. चुकून AM ऐवजी PM शब्द पडला.
बदलून घेतो असं सांगितलं. आता बघा, जिथं पीएमचा अख्खा रिपोर्टच बदलला जात असल्याची तक्रार येते तिथं घड्याळाचा पीएम शब्द बदलणं म्हणजे की जाडकी पत्ती. एकीकडे महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि दुसरीकडे मात्र हा सगळा तपासी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून SITचा जो प्रकार पुढे आलाय तो आहे. खरं तर मुळात pankajkumawat यांचं अतिशय उत्तमरित्या कौतुक झालं होतं आणि आता खरंच न्याय मिळेल म्हणून dnyaneshwarimunde त्यांचं कुटुंबीय, MAHARASHTRA देखील अगदी या न्यायाकडे लक्ष लावून होता. 3 महिने झाले, अजूनही या संदर्भात एकही पत्रकार परिषद घेतली गेली नाही. SIT का नेमण्याचा जनरेटर निर्माण होतोय माहितीये? स्थानिक पोलिसांवर सर्वसामान्यांचा आता विश्वासच राहिलेला नाहीये, कारण स्थानिक पोलीस उत्तमरित्या हा तपास करतील याची खात्रीच राहिलेली नाहीये. कुठे ना कुठेतरी स्थानिक राजकारणी, स्थानिक पोलीस आणि प्रशासन यांचे लागेबांधे असतात आणि त्यामुळे तपास होऊ शकत नाही, म्हणून SIT अधिकाऱ्याकडे हा तपास दिला जातो. पण त्यातूनही काय निकाल बाहेर येतात ते आपण प्रत्यक्षात पाहिले. एकंदरीत या सगळ्या प्रकरणावर मला फक्त इतकंच म्हणायचंय, उद्या स्वतः सुषमा अंधारे फलटणला चालल्यात, तिकडे बीडला खासदार सुप्रिया सुळे चाललेले आहेत महिला डॉक्टरच्या नातेवाईकांचं सांत्वन करण्यासाठी, त्यांची भेट घेण्यासाठी. आता या सगळ्या प्रकरणात समीर गायकवाड यांनी एक अतिशय उत्तमरित्या त्यांच्या लेखाचा शेवट केलाय. त्यात तेजस्वी सातपुते यांनी करोना काळात जे उत्तम कार्य केलं त्यावेळी त्यांनी आशा वर्कर्सनं केलेल्या अद्वितीय कामगिरीवर एक कविता लिहिली होती. त्या कवितेतून त्यांच्या संवेदना कळतायत. त्या कवितेचं नावच आहे आशा. वर्ष सरले पण तुझी वणवण कायम, माणसं तपासायला गेल्यावर कुणी पाणी विचारेना, कोणी सहकार्य करेना, तुझ्या पदरी पडतात उपेक्षाच, तू कुठून आणतेस एवढं बळ. सुरुवातीला तर धड मास्कही नसायचे तुला, बेधडक घरोघरी जायचीस, सर्वांचं बेताल वागणं झेलूनही तपासणी करायचीस, थर्मामीटर ऑक्सिमीटर दोनच शस्त्र लहान पण चिकाटीनं वाचवलेस तू अनेक प्राण. माणसं मात्र स्वतःच्या जीवावर उठलेली, इथं जगण्याची भ्रांत पण माणसं काही सेलिब्रेट करत सुटलेली. कुटुंबाचीच काय स्वतःचीही जबाबदारी नकोय कित्येकांना, तुझ्या प्रयत्नांचं तुझ्या कष्टाचं नाही कोणी ठेवलं मोल, तरीही कोरोनाच्या लढाईत सर्वात मोठा वाटा उचललास तू, बलिदानाचाही तुझाच पहिला मान. तू सामान्यातली सामान्य तरी अशक्य वाटणारी काम करतेस, आशा नाहीस तू तर पॅन्डेमिक मधली सर्वात मोठी आशा वाटतेस. Tejasvi Satpute, superintendent of police. Madam Tejasvi Satpute, खरं तर तुम्ही आशा नावाची कविता आशा वर्कर्स यांच्यासाठी लिहिलीत. आता आम्ही आशा करतोय तुमच्याकडून, आम्हालाही आशा आहे, आम्हालाही अपेक्षा आहे, आम्हालाही आकांक्षा आहे, या फलटणच्या महिला डॉक्टरला न्याय द्याल. तुमच्याकडनं अपेक्षा एवढीच आहे की या प्रकरणातल्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि जी काही आशा आता MAHARASHTRA नं लावून धरली आहे तुमच्या नावाच्यामुळं किंवा तुम्ही जो काही तपास अधिकारी म्हणून काम हाती घेतलेलं आहे त्या संदर्भातून तुम्ही देखील हा तपास शेवटपर्यंत धसास न्याल आणि आरोपी उजेडात आणाल ही आशा करायला हरकत नाही. नाहीतर मग पुन्हा एकदा तेजस्वी सातपुतेंकडून अपेक्षा करायची का? कुमावतांचंही आम्ही कौतुक केलं, महादेव मुंडेंचं काय झालं? पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.